नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कपकेक आणि तो कपकेक येत आपण जे घरचे पदार्थ आहेत, जे घरचे आपलं सगळं वस्तू आहेत, त्या वस्तूंपासूनच आपण कपकेक बनवणार आहे. तर एक्स्ट्रा काय असं बाहेरून आणणार नाही आपण. खूप कमी वेळात आणि घरच्या साहित्यामध्ये त्यांना कपकेक बनवून तयार होतो. खूप छान असा मस्त आहे बघा. असंच जर तुम्हाला कपकेक हवा असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून माझा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि इथनं आता व्हिडिओला सुरुवात करते, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कपकेक बनवण्यासाठी नाही तर पिठी साखर मी हाफ कप घेतला आहे आणि ही व्यवस्थित चाळून घ्यायची, कारण मी इथं घरी दळून घेतलेली पिठी साखर म्हणून चाळून घेते, पण दुकानातली पण चाळूनच घ्या. इथं कपचं मी माप इथं एकदम दाखवलेलं आहे. तर इथं एवढं घ्यायचं आहे आणि इथं तेवढंच कप भरून म्हणजे 1/2 कप येत ना मी इथं दूध पण घेतलं आहे. तर दूध थोडंसं येत ना थंडीचे दिवस असल्यामुळे थोडं गरम करून घ्यायचं आहे. आणि तूप पण येत ना आपल्याला असं वितळून घ्यायचं आहे. तर तूप आपण घेतलं आहे 1 3 कप तूप घेतलं आहे आपण. 1 टेबल स्पून येत ना निंबू पाणी घेतलं आहे आणि व्हॅनिला इसेन्स पण येत ना 1 टेबल स्पून घेतलं आहेत आपण इथं. आणि छान असं व्यवस्थित आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर जवळजवळ आहेत ना तर हे फेटायला आहेत ना थोडीशी मेहनतच घ्यायची आपल्याला, कारण की जर फेटलं व्यवस्थित ना तर आपला जो कप केक असतो ना तो छान स्पंजी होतो आणि छान असं फुलतो. तर आपल्याला इथं आहेत ना 8 ते 10 मिनिट आपल्याला इथं हे फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर म्हणजे होतं पटकन ते फेटायला, पण 8-10 मिनटं वेळ लागतोच, तर तिथं तेवढा वेळ द्यायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा कप केक येत ना एकदम छान असे फुलून येत ना, असे वरती येतात आणि असे स्पंजी होतात व्यवस्थित खूप. म्हणून येत ना हे फेटायला बिलकुल पण असं कंटाळा वगैरे करायचं नाही, तर छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे फेटून घेतलं आहे आणि आपल्याला येत ना हे रेस्ट करायला ठेवायचं आहे, 10 मिनिट ठेवायचं आहे रेस्ट. आणि तोपर्यंत इथं कढई आपल्याला प्रीहीट करायला ठेवायची आहे. आणि ना म्हणजे 10 मिनटं त्याच्याबरोबर होऊन जातं ते. तर मी मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यावरती ना ही एक जाळी ठेवली, तर ही जाळी ना ओनमधली आहे, तर मी उलट्या साईडनी ठेवलेली ती. आणि इथं झाकण ठेवून दिले आणि इथं झाले आपले 10 मिनटं. आणि हे ना परत आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण जे आहे ते. आणि फेटून घेतलं व्यवस्थित का बाकीचे जे राहिलेले आपण आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं ते आपल्याला ते सगळं व्यवस्थित घालून घ्यायचं आहे ते. आता मैदा इथं आपल्याला घ्यायचा आहे 1 and 3 cup, 2 वेळेस घ्यायचा आहे आपल्याला मैदा. तर तो मैदा पण व्यवस्थित इथनं चाळून घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित चाळून घेतला इथं म्हणजे त्याच्यात ना जे काही गट गाठी वगैरे असतात ना त्या निघून जातात आणि चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे छान असं फ्लफी होतं आपला जो केक असतो तो. बेकिंग पावडर आपल्याला इथं हाफ टीस्पून घ्यायचं आहे आणि बेकिंग सोडा आहेत ना 1 and 4 teaspoon घ्यायचा आहे आणि चिमूटभर आपल्याला इथं मीठ घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित आहेत ना हे मिश्रण व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि चाळून झाल्यानंतर आपल्याला इथं हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता इथं मी हे चाळून घेतलं आहे व्यवस्थित आणि इथनं हे फेटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण जेव्हा टाकतो ना आपण मैदा वगैरे त्यावेळेस जास्त फेटायचं नाही आपल्याला, फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे ना आपण आधी हे सर्व फेटून घेतलेलं आहे त्याच्यामुळे ना आता हे सर्व निंबू वगैरे घातल्यावर ना आपल्याला हे जास्त फेटायचं नाही. तर झालं इथं सर्व सर्व मिक्स करून घेतलं आहेत मी. आणि याच्यामध्ये ना आपण जी तुटी फुटी घेतली ना त्याच्यामध्ये थोडासा मैदा घालून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं जेव्हा आपण ही तुटी फुटी याच्यामध्ये घालून घेतो ना या मिश्रणमध्ये ते डायरेक्ट तळायला जात नाही, खाली जाऊन बसत नाही.
तर आता अर्धीत ना आपण याच्यात आतमध्ये घालून घेणार आहे ह्या मिश्रणामध्ये. तर हे बघा, इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे फेटायचं नाही आपल्याला जास्त, फक्त एक हलक्या हाताने ते मिक्स करून घ्यायची ती तुटी फुटी सर्वी. आणि इथं आहेत ना वाटी घेतली आहेत मी, 4 ते 5 वाट्या घेतल्या आहे. आणि त्या वाट्यांना आहेत ना आता इथं तुम्ही आहेत ना दुकानामधले जे बटर पेपर येतात ना ते पण याच्यामध्ये घालून घेऊ शकतात, पण मी आता डायरेक्टली ह्या वाट्यांमध्येच बनवणार आहे. आणि याला मी तूप लावून घेतले, व्यवस्थित ग्रीस करून घेतलंय. आणि हे बघा, मिश्रण इतकं छान झालं आहेत ना, चमच्याच्या साहाय्याने मी इथे आहेत ना वाट्या भरून घेते. काय करायचं, वाट्या आहेत ना जास्त फुल भरायच्या नाही, कारण की आहेत ना जास्त फुल भरलं ना मग ते फुगून वरती येतात ना मिश्रण, त्यावेळेस ते खाली चाललं जातं. म्हणून आहेत ना असं अर्ध्याच वाट्या भरायच्या आणि छान असं टॅप करून घ्यायच्या व्यवस्थित. आणि टॅप करून झालं की त्याच्यावरती आपल्याला आहेत ना ही जी तुटी फुटी आहेत ना ती वरून घालायची आपल्याला. तर छान असं मिश्रण झालं ना की ह्या तुटी फुटी अशा वरतीच राहतात. आता आहेत ना ह्या सर्व वाट्या मी इथं भरून घेतल्या आहेत आणि आपली ही कढई आहेत ना झाली व्यवस्थित गरम झाली आणि त्याच्यावरती ना आपण आता ह्या वाट्या ठेवून घेतोय. आता काय करायचं आहे, याच्यावरती ना जास्त वाट्या तर मावणार नाही, 3 वाट्या बसताय त्याच्यावरती. तर ह्या 3 वाट्या याच्यावरती मी ठेवून घेते आणि छान असं त्याच्यावरती झाकण ठेवून घेते. आता हे झाकण आहेत ना आपल्याला 40 मिनिटं तसंच ठेवायचं आहे, 30 मिनिटानंतरच आपल्याला याच्यात काढून बघायचं आहे. आणि इथे आहेत ना मी आता बाकीच्या 2 वाट्या आहेत ना ओव्हनमध्ये करणार आहे. इथं 2 ओव्हन आहे माझ्याकडे, तर मी हे छोट्या छोटं ओव्हन आहेत ना ते यूज करणार आहे आणि त्याच्यामध्ये ह्या वाट्या मी 15 मिनिट करून घेणार आहे. तर हे बघा, 15 मिनिट मी लावून दिले इथं आणि इथं बघा 15 मिनिटांनी ना इतके छान असा मस्त आपला कप केक येत ना बनवून तयार आहे. खूप मस्त झाला आहे आणि एकदम असं स्पंजी पण झाला आहे. आणि हे बघा अशी म्हणजे वाट्या पण साईडने ते किनार पण सोडली आणि हा आपला कढईमधला केक आहे तर तो पण इतका छान झालेला आहे ना, बघू शकता तुम्ही. फक्त कलरमध्ये थोडा डिफरन्स आहे. जो आपला ओव्हनमधला केक आहे ना तो थोडासा असा ब्राउनिश झालेला आहे, म्हणजे छान कलर आला आहे त्याला. आणि याला आहेत ना थोडासा व्हाईटिश आहे, पण हा पण एकदम मस्त आहे. म्हणजे दोन्ही पण आहेत ना एकदम छान आहेत, पण फक्त आहेत ना कढईमधल्या थोडासा वेळ लागतो आणि जो ओव्हनमध्ये होता ना तो थोडा लवकर होता. तूप येत मी इथं चेक केलंय ते एकच नंबर, म्हणजे खूप छान झालेलं आहे. अजिबात पण ते असं ओलं वगैरे राहिलेलं नाही, बरोबर झाले दोन्ही पण. आता मी इथं काट्याचा चम्मच घेतला आणि त्याच्या साहाय्याने ना पटकन निघतोय, झटपट एकदम निघतायत हे केक. तर त्याच्या साहाय्याने मी इथं काढून घेते, खूपच छान झाले होते. आणि हे बघा, हा जो आपला आहे ना हा ओव्हनमधला कपकेक आहे तो पण खूप छान झालेला आहे. आणि हा आहेत ना आपला कढईमधला आहे, तर कढईमधला पण खूप छान झालेला आहे. फक्त कलरमध्ये एकदम थोडासा लाईटली डिफरंट आहे, पण आहेत ना इतकं मस्त झालेलं आहे ना, हा एकदम स्पंजी आहे बघा दिसतंय. आणि एकदम असं दाबला तरी असं स्पंजी, म्हणजे खूपच छान झालेलं आहे हे केक. तर बघू शकता तुम्ही बघा, मी जे असं तोडून दाखवला आहेत ना तो केक, तर बघा इतका मस्त असा स्पंजी आणि ना एकदम असा बघताच खावा वाटतो असा झालेला केक आहे. तर हा आपला ओव्हनमधला आहे, तर हा पण एकदम सुंदर झाला होता, म्हणजे जसं विकत भेटतो ना तसंच झालेला आहे. आता मी टेस्ट करते. आहा, एकच नंबर, म्हणजे सांगायला पण शब्द नाही. तर असेच नवनवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त.